हे पण करारनामा पूर्णपणे बोगस आहे. कारण बोगस का, जे बॉन्ड बॉन्डवर ज्या पद्धतीने करारनामा करण्यात आलेला आहे, कुठलीही नोटरी नाही, रजिस्ट्री पण नाही. मुळात आपल्याला सांगण्याचा उद्देश असा आहे, हे एस्टिमेट पेपर आहे पाचपीर रोडचा. पूर्णपणे आम्ही हे सगळे डॉक्युमेंट नगर परिषदमध्ये आर टी आय घालूनच घेतलेले आहे. माझ्या घरातून कुठले आलेले डॉक्युमेंट नाही. एवढे तक्रार देऊनसुद्धा कुठलीही कारवाई या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरवर झाली नाही. ज्या पद्धतीने मी तुम्हाला डॉक्युमेंट दाखवलेले आहे त्या डॉक्युमेंटमध्ये पूर्णपणे आम्ही मागणी केली होती की सदरील कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालणारे बांधकाम विभागाचे उपअभियंता, सहाय्यक अभियंता यांच्यावर कारवाई करा, परंतु त्यांच्यावर पण कारवाई झाली नाही.